मिरजेत आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राष्ट्रवादी मिरज विधानसभा यांच्या वतीनं गरजू बेघर महिला निवारा केंद्र येथे कपडे खाद्यपदार्थ वाटप. विधान परिषद सदस्य आमदार इद्रिसभाई नायकवडी यांचा वाढदिवस निमित्ताने विविध सामाजिक उपक्रमांचे भव्य आयोजन करण्यात आले. या वाढदिवसाचा आनंद तळागाळातील सर्व वंचित घटकांना सुद्धा मिळावा यासाठी अनावश्यक खर्चाला फाटा देत मिरज विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आज बेघर महिला निवारा केंद्र येथे कपडे आणि खाद्यपदार्थ वाटप करून सामाजिक बांधिलकी जपली. यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे, राष्ट्रवादीचे नेते चंद्रकांत मैंगुरे, शहर अध्यक्ष ईश्वर जनवाडे, महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष राधिका हारके, तालुका अध्यक्ष नीता आवटी, शहर अध्यक्ष शीतल सोनवणे, उपशहर अध्यक्ष किरण कांबळे, संदीप कबाडे, सुलेमान मुजावर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज आमचे नेते विधान परिषदचे आमदार माननीय इद्रिसभाई नायकवडी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी, बंधू पदाधिकारी यांनी उद्या रक्षाबंधनचे औचित्य साधून आस्था बेघर महिला निवारा केंद्र मिरज येथे त्यांना साडी वाटप तसेच ड्रेसचे वाटप केलेले आहे, खाऊ वाटप केलेले आहे. तर आमचे आमदार माननीय नायकवडी साहेबांचा यांचा आदेशच होता की वाढदिवस हा वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात व्हावा व सामाजिक लोकांना त्याचा काहीतरी फायदा व्हावा असे उपक्रम तुम्ही घ्यावे असं त्यांचं पदाधिकाऱ्यांना सांगणं होतं. त्या उद्देशानं आज आम्ही इथं कपडे वाटपचा कार्यक्रम घेतलेला आहे. आमचे सुलेमान भैया मुजावर व त्यांची टीम असेल, सर्व आमचे सर्व राष्ट्रवादीचे पदाधिकारी असतील. 8 दिवस झालं सप्ताह हा चालू आहे, तर आज हा उपक्रम इथं आयोजित केला, त्याबद्दल इथं सर्व पदाधिकारी उपस्थित राहिले व या महिला देखील सुरेखाताई असतील त्यांचं देखील मी आभार मानते व थांबते.
आज या ठिकाणी आस्था बेघर महिला निवारा केंद्रामध्ये माननीय कार्यसम्राट लोकप्रिय आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त गेले 7 दिवस जो सामाजिक उपक्रम चालू आहे त्यामध्ये आरोग्य तपासणी असेल, फळ वाटप असेल, रक्तदान शिबिर असेल किंवा लहान मुलांचं हेल्थ चेकअप असेल, अशा विविध प्रकारचं गेले 7 दिवस झालं सामाजिक उपक्रम चालू आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक संस्थांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं विधानसभा अध्यक्ष महादेवदादा दबडे, तसेच शहर अध्यक्ष ईश्वर जनवाडे, तालुका अध्यक्ष आमचे देवजी साळुंके आणि महिला जिल्हाध्यक्षा राधिकाताई हारगे, तसेच आमच्या नीताताई आवटी, आमच्या भाभी मुजावर भाभी तसेच शहराध्यक्ष सोनवणे मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली इथं सर्व सामाजिक उपक्रम शहरामध्ये तसंच ग्रामीण भागामध्ये, पूर्व भागामध्ये सगळीकडे चालू आहेत. त्याच पद्धतीनं उद्या रक्षाबंधनाचं औचित्य साधून माननीय इद्रिसभाई नायकवडी यांच्या आदेशानुसार बेघर महिलांना एक भावाची एक भेट म्हणून, एक भेटवस्तू म्हणून आज या ठिकाणी कपडे वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. आणि अशाच पद्धतीनं या बेघर महिलांच्यासाठी एक भाऊ म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार इद्रिसभाई नायकवडी हे कायमच त्यांच्या पाठीशी राहतील अशी ग्वाही देतो. आणि आज या ठिकाणी जो कार्यक्रम स्तुत्य कार्यक्रम संपन्न झाला त्याबद्दल मॅडम आपल्या सुरेखा पाटील, सुरेखा मॅडम असतील यांचंही या ठिकाणी आम्हाला येऊन कार्यक्रम करण्याची अनुमती दिली, त्यांचंही या ठिकाणी मी आभार मानतो. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या महिलांच्या पाठीमागं एक भाऊ म्हणून, एक मुलगा म्हणून आणि माननीय इद्रिसभाई नायकवडी हे त्यांचं छत्र म्हणून हे कायमच आपल्यासोबत राहतील याची ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, SBN Marathi, Miraj.